Audio Jungle. Audio Jungle.
कलंकित मंत्री हतबल मुख्यमंत्री भव्य धरणे आंदोलन सोमवार दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद कार्यालय, मेन गेट चौक, सोलापूर येथे.
करायला ह्यांच्याकडे पैसे नाहीत. लाडक्या बहिणीला पैसे द्यायला ह्यांच्याकडे दोन हजार रुपये नाहीत. या ठिकाणी युवकांच्या हाताला काम देण्यासाठी यांच्याकडे पैसे नाहीत. यांच्याकडे पैसे आहेत फक्त दोन नंबर रमी खेळणाऱ्या मंत्र्यांच्या हाऊस पुरवण्यासाठी आहेत. यांच्याकडे पैसे आहेत, अडाणी अदानीचं कर्ज माफ करायला पैसे आहेत, पण यांच्याकडे पैसे या महाराष्ट्रातल्या गोरगरीब जी शेतकरी आहे या शेतकऱ्याचा कर्ज माफी करायला त्यांच्याकडे पैसे नाहीत. या या सरकारला दलिद्री लागली आहे. ही भिकारचोट सरकार आहे. देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्राला लागलेला कलंक आहे. जोपर्यंत देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि गद्दार एकनाथ शिंदे या महाराष्ट्रातून तडीपार होणार नाही तोपर्यंत या महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला न्याय मिळणार आहे. म्हणूनच आदरणीय शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये या सरकारच्या कानाखाली वाजवण्यासाठी, या झोपी गेलेल्या गेंड्याच्या कातड्या या सरकारला जाग आणण्यासाठी, या देवेंद्र फडणवीसची अवकात दाखवण्यासाठी आजचं आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनात जर या सरकारला नाही जाग झाली तर भविष्यात देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे ही माचकर मंत्रीच्या खुर्चीवर बसले ते त्या मंत्रालयातल्या खुर्च्या आम्ही जाऊन तोडून फोडून काढल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.
मंत्री, डान्स बार चालवणारे मंत्री, नोटाचे बंडल घरात घेऊन बसणारे मंत्री, हे हे महाराष्ट्राला आतापर्यंत कधी दिसलं नव्हतं. आणि आपण जुन्या काळात बघितलं असाल, साधी नैतिक जबाबदारी देऊन छोट्या मोठ्या कारणावर सुद्धा राजीनामा देणारे मंत्री, मुख्यमंत्री या महाराष्ट्राने पाहिलेत. पण आज असे सगळं व्हिडिओचे पुरावे देखील सापडून सुद्धा हनी ट्रॅप करणारे सुद्धा मंत्री या ठिकाणी आहेत. अशा मंत्र्यांना ताबडतोब राजीनामा दिला पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी राजीनामा घेतला पाहिजे. जनतेचा जो सबंध महाराष्ट्रामध्ये जो आक्रोश आहे याची दखल घेऊन ताबडतोब सर्व मंत्र्यांचे राजीनामे घेतले पाहिजे.
आपण बघतोय शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली नाही. सरकारने जे जे आश्वासन दिले ते आश्वासन पूर्ण केले नाही. लाडक्या बहिणींचे पैसे त्यांना मिळत नाही. रोज अनेक लोकांचे फोन आहेत. आम्ही आंदोलन केलं होतं आणि त्यानंतर पैसे मिळाले होते, त्यामुळे अनेक लोकांचे फोन आहेत की ताई आमचे पैसे अजून सुद्धा आलेले नाही. आणि हे सगळे जे भ्रष्ट मंत्री आहेत, कोण रमी खेळते, कोण डान्स बार चालवते, कोण पैसे मोजते, नोटा मोजते, विधानसभेमध्ये रमी खेळणारे मंत्री हे दुर्दैव आहे, या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे हे मंत्री म्हणजे. आणि या मंत्र्यांनी, या भ्रष्टाचारी मंत्र्यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा. आणि या भ्रष्टाचारी मंत्र्यांसाठी देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनीही ताबडतोब राजीनामा देऊन हे सरकार बरखास्त करावं अशी मागणी मी करते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष.
महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली चालू आहे. तर खरं सांगायचं म्हणजे हे जे नालायक भ्रष्ट मंत्री या मंत्रिमंडळात आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी आमचे महाविकास आघाडीचे सर्व आमदार विधिमंडळाच्या संसदेच्या पायरीवरती कितीतरी आंदोलन केलं तरी पण या भ्रष्ट मंत्र्याचा राजीनामा ह्या सरकारनं घेतला नाही. ह्याच्याही पुढे जाऊन आज महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांच्या नेतृत्वाखाली राज्यपालांना सुद्धा ह्या मंत्र्यांचा राजीनामा घेण्यासाठी सर्व शिष्टमंडळ राज्यपालाकडे गेला होता, परंतु त्या राज्यपालांनी सुद्धा ह्या भ्रष्ट मंत्र्याची दखल घेतली नाही. तर आता उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली ह्या सरकार दरबारी आपल्या लोकांना न्याय मिळणार नाही आणि ह्या भ्रष्ट मंत्र्याचा राजीनामा घेणार नाही हे आम्हाला कळून चुकलंय. त्याच्यामुळं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्याच्या ठिकाणी आपण भ्रष्ट बसणार नाही, कारण ह्या महाराष्ट्रावरती ह्या देवेंद्र फडणवीसांचा, हे एकनाथ शिंदेचा, ह्या अजित पवारचा मोठा मोठा आशीर्वाद आहे.
या महाराष्ट्राला पक्षाच्या वतीने आज आंदोलन करण्यात आलेलं आहे. या सरकार एवढ्या नीच आणि खालच्या दर्जाला गेलेला आहे की या देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंद्याकडे या महाराष्ट्रातले मोठे मोठे उद्योजक अडाणी, अंबानी यांचं लाखो करोड रुपये कर्ज माफ करणार यांच्याकडे तिजोऱ्या भरलेल्या आहेत.
तर एवढा सगळं महाराष्ट्र सरकारचे आमदार महोदय, मंत्री महोदय, हे माजी मुख्यमंत्री होते, उद्धव साहेब असू दे, अजित साहेब असू द्या, यांनी वेळोवेळी या सरकारकडे मागणी केलंय. हे रमी खेळणारे मंत्री आहेत, हे जुगारी मंत्री आहेत, हे लेडीज पार्क चालवणारे मंत्री आहेत.
परंतु महाराष्ट्रातल्या गोरगरीब शेतकऱ्याचं दोन चार पाच लाख रुपये कर्ज माफ करायला यांना लाज वाटते.
हे अशा मंत्र्यांची हकालपट्टी तुम्ही करा तरी सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही हकालपट्टी करत नाही.
यांच्या पोटात आग लागली आहे, यांच्या पोटात धडा उठलेला आहे, परंतु शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं जात नाही.
नेमका तुम्ही यांचं मनात काय? ह्या महाराष्ट्राला जुगारी बनवणार आहे का? ह्या महाराष्ट्रातील लोकांना डान्स बारमध्ये नादी लावायचं आहे का?
पण रमी खेळणाऱ्या मंत्र्याला मदत केली जाते, गावगुंड करणाऱ्या, दादागिरी करणाऱ्या आमदाराला मदत केली जाते, या ठिकाणी सिगरेट वरणाऱ्या, दारू पिणाऱ्या, कपडे काढून नाचणाऱ्या, पैशाच्या बॅग घेऊन बोंबलणाऱ्या मंत्र्याला मदत केली जाते.
नेमका ह्या सरकारला करायचं काय? या विरोधामध्ये आज सोलापूर जिल्हा शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं.
बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या आमदाराला घेऊन ही मंत्री नाचतात आणि याला सगळ्या जबाबदार देवेंद्र फडणवीस आहे. देवेंद्र फडणवीसांनी तात्काळ या महाराष्ट्रातल्या शेतकरी बंधूंचं कर्ज जर नाही माफ केलं तर आम्ही आम्ही लुच्च्या पुच्च्या त्या शिवसेनेच्या तसल्या गद्दारा शिवसेनेचे शिवसैनिक नाही, खानदानी उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या शिवसेनेचे शिवसैनिक आहे. भविष्यामध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार आणि ही महाराष्ट्राला लागलेला कलंक देवेंद्र फडणवीसच्या खुर्चीवर मंत्रालयात बसते, ते खुर्ची मोडून तोडून काढल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. कारण खुर्ची त्यांच्या बापाची नाही, खुर्ची आमची आहे. या राज्यातला प्रत्येक गोरगरीब शेतकरी बांधूंची खुर्ची आहे आणि आमच्या खुर्चीवर जर बसून शेतकऱ्याच्या घरावर जर ही सरकार नांगूर फिरवत असेल तर शेतकरी या सरकारला झोपल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही.
अरे ह्या.